So hello guys, finally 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 आपले ब्लॉग चालू झालेले आहेत. आजपासून मी ब्लॉग चालू करतोय. आम्ही झालो सातगावला. येऊ बुटायटा हाताने घेतल्या. यश भाई हे आता देवरातला आणायला चाललो आम्ही. देवरातला घेऊ आणि मग निघू. आता तिथे गेलो मजा बघा. ही अशी लोक आमच्या पाठी असल्यावर कसा वाचा हा यश कसा होईल?
काय माहित बापा.
आम्ही तयारी करून आलो घरची ना. नाही ह्यो अजून इथं झोपला आहे ना. मी मला मला कॉल काय बोलला माहिती का, मी तयारी केली म्हणून तू ये लवकर, नाही तशी बघते ते ह्यो झोपला इथं. डेंजर काम आहे रे तुमचा पण.
झोपलं म्हणजे जरा आराम झाला, डोका दुखत होता, डोका दुखत होता.
काय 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 का डोका को दुखा होता?
काय माहिती.
ओके समजे हम. यश तू रेडी आहे ना पूर्ण?
हा मग आला तर
ओके. आम्ही तिघच जण झालो सातगावला. तिघच जण आम्ही राडा करणार, बेकार करणार का नाही?
करू ना बस तयारी करायला वाटव
या शंभर अँड वन पर्सेंट राडा टू राडा वाट लावू, वाट लावून टाकू.
वाट लावू.
बरेच दिवस माझं ब्लॉग येत नव्हतं कारण माझ्या मोबाईल चालतं स्टोरेज फुल. पण काय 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 बोलला?
देवराज भाईने डेट लावलेली सांग. देवराज भाईने डेट लावलेली ब्लॉग नको व्हायसाठी.
अच्छा अच्छा, पण असं काही नाही, पण माझ्या मोबाईलचा होता स्पेस फुल. मग मी आता काय जेवढ्या जुन्या गोष्टी आहेत त्या डिलीट करून टाकल्या. आता स्पेस आलाय मोबाईलमध्ये आणि विकत पण घेतलाय मी, म्हणून ब्लॉग केले चालू. आता बघा ब्लॉग पुढं कशी मजा येते कशी मजा नाही. यश राईड करणार का नाही?
हो मग आला तर करू ना बस का भाई.
हा बघ कशा बसायचं माहिती आहे का?
कशा
ती बी गोडी <laughs> शंभर टक्के.
हॅलो जाऊ जाऊ सगळ्या करू, सगळ्या असतील असतील तेवढं करून येऊ.
काय बोलतो? शंभर टक्के. बहुत पैसा आहे. आत्ताच आम्हाला सोळा लाख आलो नाही अजून येणार आहेत, नो टेन्शन.
हाल तरी संपलं भाई, हाल तरी संपलं भाई.
<laughs> काय बोलताय? आलतं एक लाख रुपये ते संपले आमचे. आता बघू नेक्स्ट टोकन कधी येतोय. Bye bye. Guys एक गाडी आहे, हे दोघा जण इथे आहेत. आता पेट्रोल फिल करता हो.
एक गाडी वर पुढं
गाईज इथं खूप खूप मोठी रिक्स घेतलेले आहे यश भाईने.
काय शंभरचा भेट गेली तर गेली, नाही गेली तर येईल ब्लॉग मध्ये अपडेट.
फक्त कितीचा टाकला यश? हे बघा इकडे बघा, यो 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 स्पीडोमीटर बघा.
ए गाडी नंबर आली, बिल निघाल.
फक्त शंभर रुपयाचा टाकलाय, फक्त शंभर. गाईज फायनली आता मडला आल्यावर हे आमचे दोन. हा तू तुम्ही प्रॉपर येता हो. हो. गाईज आता फायनली महर्षी दर्शन वगैरे घेतलं आणि आता निघता सातगावला डायरेक्ट. सातगावला जाऊन भेटू. बट आमचा सीन कसा आला माहितीये का? आमचा यार पैसे पडले आमचं. आता राईट्स कसं करायचं करू, ज्याला होईल ते होईल. कसं रोलेट आहे आपला. राईट सातगावले ना, सातगावले डायरेक्ट वाटोला लावलाय, डायरेक्ट गुलाबी आकाश करून टाकले.
नाही नाही करू शकतो नाही माझ्या दिलं
गुलाबी दाखवतो वेट.
दाखवतो.
गावला जाणार.
बघा दिसतंय का, डायरेक्ट गुलाबी गुलाबी करून टाकला सातगावले. बघा गुलाबी गुलाबी. सो गाईज फायनली आता आम्ही आलो सातगावला. सीन बेकार झाला आमचा. ए देवराज वरती बघ, वरती वरती बघ, त्या कोण आहेत दोन.
हे ब्लॉगर पेमेंट अरे एक माझी आयटम एक तुझी आयटम आहे.
काय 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 काय
पेमेंट वर एक माझी आयटम एक तुझी. नको अशी इज्जत घालू आता बोलले आयटम मारतोय बोलते ती.
काय काय बोलला काय बोलला
बाप्यांमध्ये तर बाप्यांच्या उडायला लागला
काय काय बोलला काय बोलला.
काय चपलं
भाई डेंजर सीन आहे आमचा, पण बघू काय सीन आहे ना. आम्ही पावती भरले गाडीची, आता चालत चालत यात्रा काढायला लागेल आम्हाला.
हा पैसे पैसे ए पैसे दे द्या पैसे.
पैसे किती तुमचे?
पन्नास द्या.
ऑनलाईन आहेत ना?
हा
हा ओके, दे स्कॅनर. काय बोलतो देवराज?
काय पण घ्या पाच रुपये. काय पण म्हणजे काय तुम्ही बोला.
हा का पण तेच ना, काय पण म्हणजे काय घ्यायचं यांच्याकडून आपण?
आम्हाला काय वाटत, आम्हाला वेगळं वाटत काहीतरी.
हा आम्ही आम्ही ते बोलतात काय पण घ्या, आम्ही काय पण घ्यायला गेलो ना, आम्ही चुकीचा काय बोललो मग तिथं?
पाच रुपयात काय देत असाल तुम्ही? हा मग तुम्हाला राग आला, मग परत तुम्ही बोलाल आम्हाला हे असं काय बोलता तुम्ही.
हा मग तेच ना, हल्लीची जनरेशन माहिती आहे ना काय मागेल काय नाही. आम्ही पण गाईस फायनली मंदिराजवळ आलो आम्ही तिघही. मरणार जमलो एवढंच चढताना तुला बघा. इथं माली वगैरे आहेत, तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, देते फुकट. गु- गुरु पण मी गुरु पण मीच होतोय तुमचा.
तू घाल तू घालत असला तर मी घालतो तुझ्या.
काय बोलता?
एकावर एक. तू घालत असला तर मी घालतो तुझ्या. मग लोक बोलतील की नाही मी चांगला केला तुझा, प्रत्येक गोष्टी शिकवल्या तुला.
हो असं असं असं.
<laughs> समय कशी लावायची, काय कशी लावायची सगळं शिकवला.
अजून दुसरा
समय का समय का समय आठवली समय आठवली मला.
आमची पोरं डेंजर आहेत. आता मंदिरात चालल्या लाईनीवर आहे.
आता उजेड नाही.
गाईज फायनली आता दर्शन वगैरे घेतला आणि निघलो न यश. आता आपण जाऊ पाळण्यात वगैरे बसू, जरा मजा घेऊ. थंबनेलला मला फोटो भेटलेत ना, अजून मंदिराचा भेटतंय, व्ह्यू पॉईंट भेटतंय इथं आहे बघा. थंबनेलला घेतो बाय. हे यश म्हणे याच्यात बसायचं आहे.
बाई याला बसवली का?
कुठं कुठं पण काय पण सुचतो रे यांना.
हे मला टॅटू काढायचा होता.
काय बोलतो?
टॅटू काढू
टॅटो इथं तुला इथं तुला सस्त्यान टॅटो देतो मी काढून, पण नंतर पस्तावा परत ना पस्तावा का बोलशील का पन्या तुम्ही पैसे दिले पण तुझ्यामुळेच नाश झाला माझ्या हाताचा.
पस्तावा ना पडणार. मी नाहीच काढणार ना आता, आता सिंगल गेली.
दोघं आता आम्ही ना या पाळण्यात बसून झालो, यात झालो बसून, त्यात पण झालो बसून. आता फक्त आता वडी राहिले.
तो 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 योवाला कसा डेंजर होता ना.
अरे लय खतरनाक होता, त्या डोका अक्का फिरला, लय खतरनाक.
हा सांगते काय, मोबाईल शूट शूट करायची इच्छा नव्हती, एवढा बेकार वाटत होता.
आता आम्हाला वडीत जायचे बसायला. अरे असा धरून आलेला मोबाईल पण आम्ही खिशात ठेवलेला, हिंमत नव्हती, एवढा डेंजर होता. थरपरलो तिथे मी, थरपरलो असा सामान बघू बघू असं थरपरलो.
काय काय बोलते तू? तू नाही नाही तू आता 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 काय बोलला तू? आता काय बोलला?
भारी भारी माल आहे सगळा, माल बघून मी असं थरपरलो.
हा भाई सगळा एक एक नंबर माल आहे जिकडं.
कुठं बघितलं तू याच्यान? वडापाव का? हा, नाही तो मोमोज वाला तिथं, मोमोज वाला सोड, त्याच्यानंतर बसून मी ते पण मागला मोमोज तिथं थरपरलो रे मी, मोमोज तिथं थरपरला तो मोमो.
नाही भाई सगळं टॉप टॉप टॉपचा आहे सगळा.
हाँ, स्टार्ट रेडी कराओ प्रोग्राम अंदर की.
या या टावर मध्ये बसत का वरती याच्या खाली येते.
हाँ, टिकट वाला जल्दी चला, बाट टिकट रोक के कलाकारों की वन मिनिट एक मिनट रुक के चलना है.
गाईज मौत का कुवा बघायला झालो, मौत का कुवा. तुम्हाला आवाज काहीच नाही येणार बघा. इथं चालले हे आमचं तीन घंटे रे तिकडे घेतलं ना आम्ही. बेकार सीन आहे बेकार.
कमल बाट टिकट सर्कस का टिकट वालों की बारी, टिकट वालों का नंबर है, जल्दी चलाओ.
यो कवाच मी बघला नाही मौत का कुवा, पहिल्यांदा चालले बघायला. बघू आता कशी मजा येते. या देवराज मुळे चालले, देवराज मुलं. बघू आता मजा येते का नाही बघू द्या.
डेंजर खेल, डेंजर कमाल, बाट टिकट रोक के कलाकारों की
नाही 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 नाही. खतरनाक आहे, खतरनाक आहे, डेंजर आहे. गाईज गंडावला आहे, गंडावला बंद झाला, बंद एवढ्या लवकर बंद केला हात. गाईज यो काहीतरी नवीन खेळ भेटला आम्हाला नवीन. बघूया आता काय आहे याच्यात. बघ
जल्दी आ जाओ.
काही जायला लागेल काही काही
हाँ, चालू होने जा रहा, स्टार्ट
काय म्हणतोय?
शपथ जायला लागेल, शंभर टक्के जायला लागेल, कारण का माझा आता झालेला आहे.
होने जा रहा कार्यक्रम.
काय एन्जॉय करू आम्ही आता बोटीमध्ये जाणार बसायला. इथं आम्हाला तुम्हाला आवाज येते माझा काय माहिती नाही, कारण की गाणी लय जोरात बेकार लावते. गाई तीनशे रुपये गोला गेले आम्ही. आता बोट मध्ये बसायला आलो.
म्हणजेच एका गाढवाचं नाव आहे. गाढव बघा कसं माणसाला वळखते वळखून दाखवते.
तीन ते तीन आता तीन तिकीट घेता. ए टोकाला बसा ना, टोकाला
तीस रुपया, तीस रुपया तिकीट तरी.
टोकाला बसू, लय हाऊस झाले आमची.
लगेच चालू, लगेच सुरू होणार.
ते तिथं बसलो, त्यान बसलो, लय मध्ये गोल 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 फिरून आमचं डोकं फिरलाय.
वा वाट लावू वाट लावू. सो गाईज फायनली हे बघा लास्टच्या पायरीवर, डायरेक्ट लास्टच्या पायरीवर चालू झाले बोट. बेदम आता वाटलो पण पोटात गोलायचं काहीच खाला ना त्यासाठी. बघू कसं काय एक्सपिरियन्स आहे. डेंजर एक्सपिरियन्स आहे, डेंजर.
याची गाड गोला येतोय.
चक्कर करते चक्कर डायरेक्ट लय बेकार.
गोला बघ.
ए पुरो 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 डेंजर डेंजर. एवढा बेकार वाटतं ना, एवढा लय बेकार वाटतं, लय बेकार. बाबा खतरनाक सीन आहे, खतरनाक खतरनाक खतरनाक. डेंजर डेंजर डेंजर. यो एक्सपिरियन्स करायचा होता त्याच्याशी. हे बघा कसला टॉपला बेकार सीन आहे, बेकार.
गांड
बाहेरचा मी बघा ना, बाहेरचा
आईची गांड मोठा गोला येतोय.
खतरनाक खतरनाक. परत बसू
हे नॉन व्हेज ब्लॉग झाला होऊ दे.
परत बसू परत बसू पण याकडे बसू. एवढी मजा येते ना, लय मजा येते.
आईची गांड.
गाई याच्या पॅन्टी पॅन्टी हवा बघा, हवा कशी भरतोय आता बघा हो का. ही बाबा भरली. <laughs> खतरनाक खतरनाक. गाईज आमचं तीन राऊंड झालं, तीन. तिसऱ्या राऊंडला एवढा वरती नेलता आणि त्यांनी लय वरती नेलता, पण मी तशी खाली आलो. या ना त्याची पॅन्ट दाखवायची होती म्हणून. आता झाला, आता खपला तीन राऊंड खपला आमचं, मारला ब्रेक त्यांनी. आता परत बघू कसं बसताव. अजून एक राईड करायची इच्छा आहे, करू.
ते खास येते.
आता बोट मध्ये तर बसलो, नेक्स्ट कशात जायचा?
मशान मगाशी बस जमलो, आता परत आकाश पाळण्यात बसायचा प्लॅन आहे. बघू आता काय होतं.
भाई नुसतं पैसे खपवलं, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे पैसे खपवू आम्ही, पण खपवलं आता काय करायचा. भाई अगेन चाललो आता.
अपने शादी की ज्यादा गड़बड़ किसको है? जेंट्स में बताना. शादी की ज्यादा टेंशन लेने वाला कौन है? पन्नालाल हो जाएगा भाई. पन्नालाल, इतने पब्लिक में तुम्हारे से नाराज कौन हो गया? देखो, तुमच्याशी नाराज कोण झाला बघा, जी जाता जाता मनातल्या मनात तुम्हाला गोडगोड शिवे देऊन जाणार, असा कौन है? वो बोलेगा गधे का बच्चा मेरे बारे में अच्छा नहीं बताया, ऐसा कौन बोलेगा पन्नालाल? तुमने किसको नाराज किया? तुम्हारे को गालियां देके कौन ये नाराज हो गया? हा कार्यक्रम समाप्त.
गाईज आता ह्या पाळण्यात बसता, हे बघा डेंजर खतरनाक. गाईज आता उलट सुलट आम्ही शंभर टक्के होणार. आम्हाला ही पहिली सीट पाहिजे होती, पण पहिली सीट भेटली नाही, सेकंड वाली भेटले. जमल तरी पण यश भाई माझ्यासोबत येणार. देवरात देवरात तिकडं मागे गेलाय.
पोर भेटली, भेटली पोर.
तेव्हा नाही नाही पोर नाही भेटली देवरातल्या. देवरात सिंगल बस नाही, कारण की सिंगल आहे सध्या, म्हणून बाकी काय नाही करू आपण. हे आमचा पॅटच नाही गेला. हे बघ परू आम्ही बेकार सीन आहे. आला आला मामा आला, मामा आला, मामा आला. रुको रुको एक सेकंड. हा टाईट आहे पॅन्ट.
देव देवरात देवरात इथं त्याला माग बघा.
काय कर
हे बघ, इकडे व्हिडिओ कॉल चालू आहे देवरातचा आहे बघा. एकट्याला चोरला आम्ही त्याला, एकट्याला.
काय
फायनली फायनली पल्ला चालू झाला. हे बघा, आई शपथ लय बेकार आहे, लय बेकार आहे, एवढा बेकार. ही बुटा उलट उलटी पुलटी. माझ्या खिशात काय काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
गाडीची चावी आहे माझ्या खिशात.
काय
आई जावली.
पडलो, मोबाईल फुटलं, मोबाईल फुटलं, दोन्हीला मोबाईल फुटलं, खिशातलं खिशात फुटलं. झाली गेम. हे बघ उलट झाली गेम.
आई जावली.
बेकार सीन. हे बघ, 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 बघ. यश, हे बघ. डेंजर सीन आहे.
डेंजर दिलेलं
हे बघ, उलट डायरेक्ट डायरेक्ट उलट.
आईची थांबलो.
टोपी गेली, टोपी गेली, टोपी उचल, टोपी उचल, टोपी उचल, टोपी गेली, उचल, धर धर धर. पैसे नको भरू खिशात ना, पैसे नको भरू, बाकी काय पण भर, पैसे नको भरू. पैसे नाही, नाही पैसे परत भेटणार नाही आपला, दहा हजार रुपये भेटणार नाही. चैन दातात नको. No risk, no risk.
याला दाखव, याला दाखव, एवढं एवढं जाऊ मोबाईल आईच्या गावात.
Danger. ही chain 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 chain.
होत्या
Guys हे बघ, इथे इथे पैसे भरलं, खतरनाक सीन आलं.
तू यान बसलेला
मी त्या मागलेलो, पैसे इथं आलं, पैसे पैसे लॉस मध्ये डायरेक्ट आहे का खाली कुठं पलीकडच्या जंगल.
नोटा होत्या, नोटा होत्या का? किती होत्या? किती किती होत?
बघ, मलाच नाही माहिती, पाचशेची मला दिसली, पण किती हजार दोन हजार किती होता
देव का चापट गाली
त्या पलीकडे पडला.
त्यांना सांगा भेटतील.
शोधा शोधायला लागतील, शोधू आम्ही, वाट लावू. पै- पैसे शोधा बाई, काय काय करताय बघा. कुठे आलो, इकडे आलो, पण इकडे मग आम्हाला भेटत नाही. पण एकदा चेकिंग मारतं बघू, दिसलं तर आणीन मी, नाही तर मग काही नाही. बघा इकडे इकडे सगळी बघलं, काही दिसत. डेंजर पाळणार आहे, परत नाही बसणार मी, पैसे लॉसला जात आहो. खतरनाक आहे काही. माझ्यावर
काय आमचं परत पैसे पडलं ते पण या पाळण्यात ना.
सांगतो विषय काय आला. माझ्यावर होतं पाच हजार रुपये होतं, त्यातलं दोन हजार मी वरच्या खिशात ठेवलेलं, पाचशे पाचशे नोटी त्या कंप्लेंट माझ्या पाया घालशी ना पण गेलं ते पैसे. त्यानंतर बघते शोधलं सगळीकडे तरी पण भेटलं काहीच ना. मी बोललो, जाऊ दे आता, गेलं तर गेलं, विचार नाही करत कोण. गेलं ते गेलं, जाऊन द्यायचं,
गेलं तर गेलं, आता जाऊ दे. तिथं पण तुम्ही मारली ना तर पोरी तर पोरी धोका दिला तर तुम्ही तर तुम्ही पण धोका द्या.
राज भेटतील आपल्याला पैसे. <laughs>
रास भेटतील आपल्याला. चल मग बसू, चल आता परत.
अरे रास भेटतील आपल्याला, पैसे रास भेटतील.
रास भेटतील आपल्याला, चल. पैसे पण भेटतील, पोरी पण भेटतील, चल.
काही दादा पाळण्याला बाद झालं आमचं, पैसे गेलं आमचं, बाकी काय नाही.
पन्नालाल एक कॉमेडी प्रश्न आहे, फक्त कॉमेडीसाठी विचारतो.
नाही तर पाळणा मी कधीच सोचून आणतो, तर यांचा पण पैसे भरेन पण मी जाईन बोललो, पण काय पैसे गेला आपलं, आता काय करायचा?
यात्रेमध्ये फिरायला सगळे आले, पण लाईन मारायच्या हिशोबाने आला जेंट्स मध्ये दाखवायचा.
काय रे हा
काय नाही आता गप तोंड घ्यायचा ना घरी जायचं.
तो मेले में ढूंढने को सभी आए, पण लाईन मारने.
मस्त काम.
काय बोलला?
पण तुझ्या फ्रेंडला चप्पल घेतोस का?
हा कोणला?
फ्रेंडला
तू आतमध्ये का घुसला? हा
काय नाही, मला वाटलं मी अटॅच आहे, नाही.
हे असं येडा असल्यावर कोण चुत्यात नाही काढणार आम्हाला. हा? खतरनाक नुसती गर्दी. काही खूप दमलो, कावाला थांबल्या होता. हे बघा इथं माझी इच्छा नव्हती इथं खायची, पण यश बोलते चांगला आहे, यश वर विश्वास ठेवलाय.
देवराजच्या ओळखीचे, देवराजच्या ओळखीचे काय मामाचं पोर आहे ना,
<laughs> काय बोलतो? हा का नूडल्स आलेले आहे आणि अजून मंचुरियन येतात आमचे.
भाई बघायला बघायला गेलो, झाडभर नूडल्स दिले पन्नास रुपयात. एवढे नूडल्स दिले, क्वांटिटी तरी पाहिजे ना.
हा ना
पन्नास रुपये दिले की क्वांटिटीच नाही.
काय बोला
हा, ए मामा माझ्या परत ना बोललो यायला.
यातला यांच्या वलकीचा आहे ना ह्यो, काय म्हणून मी बोललो होतो त्याला चायनीजला जाऊ व्हेज खाऊ बरं.
माझ्या ना ओळखीचा
हे बघ
पण घे, त्याने काय बाप केला
हा ए ये रे इकडे, मुंडी दाखव, नको दाखव, कर कर कर.
असं कर ना मग तुझी वाघ. मी काला बाईक
Guys food food blogging food blogging. तर नूडल्स आले,
आज का स्पेशल आहे? आज का स्पेशल आहे? नूडल्स नूडल्स
नूडल्स टेस्ट करून बघू काय टेस्ट आहे का नाही, टेस्ट करून बघू.
माशी बसले यावं.
हम्म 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 तू पण टेस्ट करून बघ,
यशला टेस्ट करतो पाहिजे.
टेस्ट आहे, टेस्ट आहे.
टेस्ट टेस्ट काय, टेस्ट काय, टेस्ट काय, टेस्ट काय.
पण आमचे मंचुरियन आज आले नाही, मंचुरियन आले का आम्ही सांगू मंचुरियनची टेस्ट काय आहे काय नाही. हे बघ, असे व्हिडिओ व्हिडिओ कॉल चालू असतात रे, बेकार नाही बेकार. व्हिडिओ कॉल कोणचा आहे दाखव, व्हिडिओ कॉल सांगितला मी, व्हिडिओ कॉल दाखव.
दाखवा
हे बघ बंद.
पोरी वोरीचं नाही आम्हाला व्हिडिओ कॉल.
पोरीचा व्हिडिओ कॉल आम्हाला कधीच नाही, पोरींच्या नादी लागत पण नाही आम्ही.
दोन महिने आधी बोलले असतं आले असता.
बास तुमचा विश्वास असेल नसेल काय ना विषय नाही, पण आम्ही पोरींच्या मागे नाही आहोत.
आपलं तीन मंचुरियन,
आले मंचुरियन प्लेट सुद्धा आलेली, <laughs> टेस्ट करून बघू काय आहे काय
ती पण झाडभर क्वांटिटी क्वांटिटी झाडभर, पैसे जास्त.
मंचुरियनला नाही एवढी टेस्ट.
हा गाईज, अख्खी पब्लिक पण सगळी पब्लिक पण डिप्रेशन मध्ये. सॉन्ग बघा कसलं भारी लावलेलं आहे.
काय काय काय?
अख्खी पब्लिक डिप्रेशन मध्ये आहे. मी होतो डिप्रेशन मध्ये मी होतो डिप्रेशन मध्ये ओपन झालतो त्या तिकडच्या पाळण्यात जाऊन बसून.
पब्लिक नाही भाई, तू डिप्रेशन मध्ये.
आता इथे ह्या पाळण्यांच्यात बसायला आलो, पण इथं ब्रेक डान्स वाल्याने सॅड गाणे लावले, तर काय बोलायचा तो त्याचा म्हणणं पण आहे, तुम्ही पण सॅड व्हा. आता काय बोलू शकत नाही आपण. तर पण आता किंवा मला तिथे रियासाची बोर वाटली, ती नव्हती.
दुपट्टा न सरकने देना, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे.
गाईज गाईज ह्यो नाचत नाही गाईज, ह्यो लय चिते आहे गाईज, नाचायला पाहिजे यांनी. बावलट ए, ए, ए. असं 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 ना गाईज, ह्यो नाचत नाही, चक्कर झाला बावलट. मी नाचतोय, गाणी एवढे भारी लागले तुला, नाचायला पाहिजे. असू दे, कॉपीराईट आला तरी जमल, पैसे भरू. रात पैसे आहेत आपल्याजवळ, रात पैसे आहेत आपल्याजवळ. गाईज, लय भारी भारी पोरी आहेत, लय बांध कसं बांध आहेत. हो यार, ये खुला खुला बोल रहा है रे सब. गाइस, ये हाथ जोड़ रहा है, ऐसे मत बोल बोल रहा है, पर मैं नहीं रुकूंगा, मार दूंगा सबके. गाईज बघा, इथं फोटोशूट चालू आहे आणि या बाईची पो या बघा, ड्रेसिंग ड्रेसिंग बाईची ड्रेसिंग दाखवतो बाई. हे बघा, ए पोच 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 मार अशी अशी. काय बोल काय ले बोल दोन शब्द खिशात ना जात तोंडात जात. लावा ताकद. गाईज, या असली ज्या आईला लग्नाचा झाला त्या पोरीचा आणि जम्पिंग जपांग मध्ये बसलं, तुटायला आहे झाले पटल गांड अं, प- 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 काय प- कालचं कापड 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 पर बाटल अक्कल नाही दिला.
डायरेक्ट व्हिडिओ.
काय गाईज गाईज, आता चाललो आम्ही घरी. वाट लावायला घेतलंय सगळी इथं. काय वाट लावायला घेतलं? कुठल्या कुठल्या पाळण्यामधलं कुठल्या मजा आली तुला पाळण्यामध्ये?
उलट्या सुलट्यामध्ये मजा आली.
लय मजा आली, पण पैसे गेला आमच्या तिथेच. वाईट वाटलं आम्हाला, लय वाईट वाटलं, पैसे गेलं खिशात ना पैसे वळलं आमचं. गाईज, गपच्या गप सांगते तुम्हाला, आम्ही पब्लिक घातरून ठेवले. सगळी पब्लिक नुसती बघते येड्यासारखी की आला प्रणय भाई आला, प्रणय भाई आला, प्रणय प्रणय सॉरी प्रणय ब्लॉगर आला, प्रणय प्रणय ब्लॉगर आला. सगळी गाईज, अख्खी अख्खी पब्लिक हातरून टाकली सगळी बघता बघा.
झाला आमचा.
ऐ!
काहीच बघत नाही पब्लिक.
हे अशी अशी पोरं जर मी पार्टी आणली ना तर मग आपला ब्लॉग पण गेला, सगळाच गेला. बरकी पोरे आहे तरी कोण नक्की गड्यार का तुला कोण नाही.
गाईज, हे बघा ट्रेन आली आहे, लय मोठी ट्रेन आली आहे, ती बघा गेली ट्रेन. गाईज सॉरी सॉरी.
तुम्ही तुम्ही आता ट्रेन तर बघली वाचशील ना, अशा ट्रेनी प्रत्येक गावात प्रत्येक शहरात असतातच, पण ते कुठे असतात माहिती का? जरा दिमाग नसतो ना दिमाग त्यांच्याकडे असतात.
आणि यांचा तो किडा असतो ना, तो असा हलतो तो गांडीचा वॉल वॉल करतो ना, तो किडा धावणार असतो ना, ते येतात. काय ते बॉल मोठे आहेत लय. काय हे बघा, हे थोडेसे छोटे आहेत. हो लागलो
ए देवराज, सातगावला लोक येतात कशासाठी? हा हा जुनी परंपरा आहे असं.
मच्छीसाठी जुनी परंपरा आहे ते. आता पाळण्याला ते आता आलं. तुम्हाला खरं सांगायला गेलो ना, हे मच्छीची आहे ना, मच्छीची लोक पहिले बैल असायचं विकायला.
हा
आता म- मच्छी असायची, सगळ्या मच्छीची सगळ्या प्रकारचं असतं, त्यासाठी लोक यायची पहिले. हे पाळण्याला आता आलेले आहेत.
बैल
बैल पण पहिले सगळं सगळं असं बैल गाई डोरा बिरा सगळी डोरा बिरा अशी विकायला असायची पहिले. आता नाही येत, आता सध्या नाही. आता सगळी बदलले, जनरेशन सगळी चेंज झालेली आहे.
बाई बाई आता अरे ज अरे जनरेशनचं काय बोलतोय तू?
तुम्हाला म- मच्छी अजूनपर्यंत आहे, मच्छी सुकी मच्छी अजूनपर्यंत भेटेल.
हल्ली आपला ऋतू चेंज झालाय.
माणसं बदललेत.
बाराही महिने पाऊस, त्यांच्या बापांनी शिकवलंय बाराही महिने पाऊस.
बापाने कसं शिकवलं तुमच्या?
हा <laughs> कुणाच्या बापांनी अरे शिकवला पण सांगतोय कधी पण पाऊस पडतोय, कधी पण पाऊस पडतोय.
कुणाच्या बापाने शिकवले पण त्याला तरी कोण शिकवलं येणार आहे तुझ्यासारखा? कोण आहे माहितीये का?
कोण आहे?
बजरंग बलीचा फादर युवा देव कोण देव तोच ना तो याचे ऋतू आला काय बोलतो का नाही, काय नव्हता
मा शी माकलं. तर काय नाही, बाकी काय नाही. आता आमचं झालं सातगाव वगैरे फिरून झाला मस्त.
काहीतरी आहे.
आणि आता कुठे जायचा?
आता जाऊ मॅगडीला जाऊ चौकात.
मॅगडी. हो मॅगडीला जाऊ, कारण मॅगडीला जाऊ तिथं ब्लॉग बनवून नाही इथेच एंड केला असताना. आता आलो मॅगडीला, आमचा सीन लय वाईट आहे.
वाईट नाही, ह्यो विषय बोलतोय ह्यो माझे पक्का पैसे कापले, पैसे कापलत नाही, खोटा नाही बघा. माझं पाचशे रुपये दिले तर मला पाचशे रुपये सगळे कापलेले आहेत.
हा
प्रूफ पण आहे, तुला पण माहिती, त्याला पण माहिती.
हा
पाचशे रुपये याने आणलेलं दोनशे रुपये.
गाईस पण मला समजत नाही, पण मी पक्का लॉस मध्ये गेल्यासारखं वाटतंय. हा ते पैसे पडले दोन हजार रुपये पाळण्यात ना ते.
अरे नाटक तुझे. हा, ते गेले ते ते वेगळीच गोष्ट आहे.
हा ते आणि ते पण माझी इच्छा नाही व्हायची मॅगडीला पैसे कमवायचे का काय माहिती.
तो दिस गेला, तो दिस गेला, तू चोरून मला भेटायची.
आ आ वा <laughs> गाईज, यो ब्लॉग आहे ना, यो सगळ्या ब्लॉग पेक्षा यो ब्लॉग नॉनव्हेज झालाय माझा. नॉनव्हेज म्हणजे शिव्या शिव्या पार दिल्या त्या ब्लॉग मध्ये, कारण की मजाच तेवढी होती.
लय म्हणून विचार आहे. शिव्यागाल शिव्यागाल गेलेले आहेत. आईची चिप्पी.
<laughs> मग आधार कोंबड्या अशी आहे.
हा भो काय नाही, भो नको बोला, काहीच नाही ना बोल.
तर <laughs> चला चला मॅगडी मध्ये एंटर होऊया. गाईज फायनली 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 आम्ही ऑर्डर मागवले. हे बघा आले मस्त. यश काय बोलणार?
काय नाही,
देवराज काय बोलला? तू हसतोय का?
काय बोलू, यांनी फायनली फायनली ऑर्डर घेतले, पण खर्च केलाय जरा.
तू हसतोय का? काय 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 काय?
खर्च करायला मागत नव्हता पन्या, पण फायनली केलाय खर्च.
हा, काही थोडा सस्तान बघला, पाचशे मध्ये काम आमचं फिट झालंय म्हणून मी घेतलं, नाही तर अकराशे बाराशे रुपये बिल नेतात.
हो, असं असं करत होतं, कसं करत होतं माहिती का? अरे कसं करतो
पाचशे मध्ये भागलं म्हणून घेतलाय, नाही तर कणाला नसता घेतला.
पाचशे मध्ये हो.
गाईज, बर्गर घेतलं. कुत्र्यासारखं घास मारतो, कुत्र्यासारखं अक्षरशः.
तू तू मी जे पितोय.
<laughs>